पप्पा मला शंभर रुपये द्या बरं कशाला पाहिजे तुला पैसे मयाकडले पैसे तुम्ही तुला एक रुपया देत नाही तुम्हाला शंभर रुपये मागितले तेवढे पप्पा कशाला पाहिजे काय करतो हे करतो त्या करतो आता काय सगळ्या गोष्टी तुम्हाला काही प्रश्न गोष्टी पण असतात मया पण ब का आधी शंभर रुपये हा ज्ञान मोड्या बापाला कसं बोलावं याची आकल नाही आराम खोरा काळतोंड्या जपळीतून नाही तर काय करता तुम्ही कोड्या धमक्या काय करतो म्हणजे आता तुला तर मारतो आणि मुतला का म्हणून अजून मारतो आणि अजून टरटर करला ना तुला उलट बांधील आणि खालून वाळलेल्या मिरच्या धोपट देईल समजलं ना आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर तुला घरातून हाकलून देईल आणि मग रस्त्यात भीक मागत बस आयो बाप्पा टक्कली आहे मग राहिलेलेच बरं आहे काय हो पप्पा जराशी मजा करा म्हणलं तुमची तर तुम्ही रागातच हा असंच बोल लागलो ना मी मला काय पैसे पैसे पाहिजे का मला माहिती मी पैसे पैसे काय घेत नाही सहज बोललो तुम्हाला डोकं तुम दाबून देतो तू आहे ना मग डोकं फिक काय दाबू नको तू बॅग उचल आणि मुकाट्याने शाळेत का हा तुला वाटा घरी राहील तरी चालणार नाही समजलं ना तर उचलला तर शाळेत अरे ते वाय माय बाब दे आपलं मुकाट्याने कुठे मारखात बसतो खायले वातावरण काय बोलायला मनातल्या मनात अहो काय हो बाबा तुम्ही काय नाही मला मारायच्या बहाणा पाहिले काय मी काय बोललो का काहीच तर बोललो नाही मी आता शाळा चाललो तर जाऊ द्या ठीक ठीक आहे मु मी ते नीका तर रे चेत्या किती वेळ झाला पण वाट पाहिलो त्याची ए बाबा तुला रागाला तेवत रे तू त्याची वाट पाहत बस उद्या बसून मी काय थांबणार नाही मग मी कनक शाळेत नाही येईल ना बे काय तू पण गडबड करतोस दाद्या साडे दहा अकरा वाजता शाळा भरती आपली या आता कुठं दहा वाजता येत जवळ असते शाळा चला का रे याची ते चला आता आले का महाराज काय सोय करू सांगा तुमची या पाठी घेऊन जाऊ काय एखादी गाडी फिडी बोलू तुम्हाला न्याय शाळेत सांग रे त्याचे असं काम बोलायलाच काय होणार रे बाबा चेते आता चल बरं शाळेत लवकर उशिरा चला हे चल चल रे चल तुझं नाव काय ग माझं नाव पूजा आहे पण मला सगळी बबलीच म्हणतात मी ते नवीन आहे ना माझं कालच ऍडमिशन झालंय तर मला इथली कोणाशीच ओळख नाहीये तर मला तू सांगशील का सगळं हो हो तू काही मी तुला सगळं सांगते नवीन आयटम कोण आहे रे काय नवीन आयटम कुठे कुठे रे अरे काय ती पुढेच बसली ना पल्लीकडून ने दिसायली बा मस्त पोर दिसायली अरे बा लयच भारी दिसती रे लांब लांब केस येत मोठ डोळे आहेत नाक कान हात सगळंच भारी आहे हा लयच भारी दिसते रे इलं तर मीच पटवतो रे बाबा काय झालं तरी पण काय छेट्या तुला जरा तरी शोपत का रे या निस्ता गेले केस सरगा बघतोच पाय कोणती पोर दिसली गेलं मीच पटवतो कोणती पोर दिसली गेला मीच पटवतो अरे एखादी तर पोरगी आम्हाला पटवतो रे नाही तर आम्ही त्यासमोर आणणार नाही बरं कसं जर करशील तर तू हे पाय दादू भाऊ तू पण लाईन मार मी पण लाईन मारतो ज्याला पटली ज्याला पटली जाऊ दे राहू दे भाऊ मी काय लाईन मारत नाही तुला पटवा येतोच पटव मी काय माझा लागत नाही काही नाही या माघार घेतली म्हणल्यावर आता दहा पटवतो रे तू फक्त पायच कसं इम्प्रेस करतो काय रे व्हॉट इज युअर नेम माय बबली आणि आय एम फ्रॉम देवटाना तालुका जिल्हा हिंगोली टुडे आय एम जॉईनिंग अवर स्कूल दिस इज माय फर्स्ट डे अँड व्हॉट इज युअर स्वीट नेम इंग्लिश बोललो रे बाबा आलेच खडखडे इंग्लिश आणायली ना बर बर ऐक ना मला एक विचारायचं होतं तुला विचारू हो का हो हो विचार ना काय नाही का मला विचारायचं होतं तुला एखादा बॉयफ्रेंड आहे हो का म्हणलं नाही रे मला बॉयफ्रेंड वगैरे काही नाहीये काय विचारलं अरे बाप रे म्हणजे आपली लाईन क्लिअर आहे बबलू चेतन कान भरे कसं नाव वाटत आता तिला प्रपोज करतो <laughs> तस काही नाही म्हणजे एवढी भारी दिसते तू लांब लांब केस नाक डोळे हात किती भारी आहे ना सगळं तुझा आवाज पण एवढा आणि भारी आहे म्हणून म्हणलं ब एवढ्या चांगल्या पुरेला बॉयफ्रेंड असणारच ना तर मनातला डाऊट क्लिअर केला की हे का नाही बॉयफ्रेंड म्हणून तुला असं का बरं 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 ऐक ना तुला अजून एक गोष्ट बोलायची होती बोलू का हो हो बोल की बबली आय लव्ह यू मला तुला आवडली मी त्यावर प्रेम करतो आणि आपण दोघ आयुष्यभर सोबत राहू मिल्या तो तोंड तरी पाहिलं का अडश्यात का तोंड्या वाळलेल्या गुहावर तो तोंड आहे आणि मला प्रपोज करायला भाड्या हराम खोरा परत जर काय बोलला ना तुला चपलो ने <laughs> ए बबले हो म्हण नाही तर नाही म्हण भाड्यान ना हराम खोर हेन तेन वाळलेल्या गुहा आणि तोंड असं बोलायची तुला काय गरज होती का जास्त ट्रक ट्रक आली का तू नवीन ऍडमिशन आहे म्हणलं तुला माहित नाही म्हणलं या वर्गातला डॉन म्हणलं समजलं ना ट्रलटर कशी तुल ना तुला किडनॅपच करेल म्हणलं हा जास्त आगावच बोलायचं नाही मी तुझं नाव माझ्या पप्पाला सांगते आणि तुला मारायला लावते आता बापाला सांगत्या भावाला सांगते आज्याला सांग कोणाला घेऊन यायचं ते घेऊन ये म्हणलं चेतन बोलतात म्हणलं चेतन या वर्गातला डॉना म्हणलं समजलं ना त्या बापाला त्या भावाला घरी येऊन मारेल म्हणलं एकटाच कापी हो तुमच्या सगळ्या परिवाराला समजलं ना हा जास्त ट्रल्टर करायचं नाही पोरगी असून सोडायला पोरग जर असतं ना तात लोक घरट्यात येऊन मोकळत केलं असतं

ए ए डबल बॅटरी सिंगल पॉवर तुला काय बोललो का मी तू काय आमच्या मध्ये ट्र ट्र करायला वारी कुठली पच पच करायली तुला काय घेंद नाही का आमच्या मेटरून नक्की बस तो दफ्तर फिफ्तर सगळं फाडून टाकीला ना तुझं नाव आता माझ्या पप्पाला सांगते मला पण काही पण बोलला आणि माझ्या बेस्ट फ्रेंडला पण काही बोलला ना तू तु। तुला असं मारायला होती का नाही माझ्या पप्पाला फक्त येऊच तू तर बाप काय करायलाय मला निश्चित बापाच्या कोट्या धमक्या राहिली बापा होते बापा होते येऊ देते बापाला ते दे वापाल उचलून आणतो आता पाय फक्त तू आलं शांत बस गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग बसा खाली बबली बेटा का रडतेस तू काय झालं तुला रडायला पप्पा मला याचे त्याने आय लव्ह यू म्हटलं आणि मी त्याला म्हटलं मी पप्पाला सांगतो तो म्हटला ते पप्पाला सांगते भावाला सांगते आजला कोणाला सांग म्हणून त्या पूर्ण खानदानाला घेऊन मी सगळ्याला किडनॅप करतो मारतो आणि लग्न करतो काही पण बन लागलं पप्पा <laughs> पप्पा अरे बापा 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 या मास्तरची पोरगी हे का रही मेलाकडे आता चेते गेला बाराच्या चे भावात या पायमुळे झरच्या पुरीला प्रपोज केला बाबा आता तर काहीच खरं नाही चेतन का बर बर थांब तू रड नको बाळा तू थांब मी हो ना इथं मी हो तू काय टेन्शन घेऊ नको ए काल तोंडे चेत्या इकडे रे तू गाढवा डुकरा इकडे तू न बोला काय बोलायचं ते <laughs> इकडे का मी येऊ हो तिकडे मी तिकडे जर आलो ना तर तुला तर मारिल ना तू इकडे जर आला मी तू काही करणार नाही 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 येतोच येतो तिकडे तुझ्या तु पाया पडतो मारू ना का प्लीज हो सर माकला ढाकरा मी या पुढील तू असं बोलतो हा तू जर मासा पुरेल असं बोलशील तर दुसरा पुरे तुझ्या काहीच नाही थांबतो आता तो ढुंगणच लाल करतो रे थांबतो रम खोरा हा तू लय माझ देवानी करायला ना थांबतो आता उतून आपटतो तुला थांब बोलशील का सांग कुण्या पुरील तसं बोलशील का सांग लवकर नाही बोलत हो सर बायचर <laughs> बोलत नाही सगळ्या पुरील मी भेलच बसतो बाबा बाबा बड्डो का फुटला सर रक्त निघाले आपले बाबा सर भरतो नाही तर अय सर मायचर मी आईची शपथ कोणालाच बोलत नाही बोला तस किती भारता बाबा बनून जाईल की मी मेरे बापू मिलो रे बाबा ए बबली ताई मैं माफ कर की पापा सांग की मना दादाला नको मारू मना पापा तुम्हें भाई ने सुना बबली ना जर कोण्या पोरीले काही बोलला वर्गात डॉन पणा केला तर तुला मुतोस मारतो आणि मुतला कावन म्हणून अजून मारतो समजलं ना हा चल सोडायला तुला एकदाच अरे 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 हातच बोलणारे बाबा या मास्तरने थांबा आता था या मास्तरचा कुठं ना कुठं बदला घेतोच आता मी मी काय मुखा राहणारा दिसलो का, रा का तुम्हाला